की जय. श्री गुरु भक्ती महाराज सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नारायण संभवम. अरे बाबा, बाटली आणा लागत होतं राजा, आम्ही माझ्या हिशोबान पेलो असतो. एवं स्थिते किम एवं प्रवर्तितं चक्रम सर्वेन अनुवर्तनीयम अहोसित पूर्वोक्त कर्मयोग अनुष्ठानोपाय प्राप्याम अनात्मविदा ज्ञानयोगेन एव निष्ठाम आत्मविद्भिः सांख्यैः अनुष्ठेयाम अप्राप्तेन एव इति एवं अर्थम अर्जुनस्य प्रश्नम आशंक्य स्वयं एव वा शास्त्रार्थस्य विवेक प्रतिपाद्यर्थम. पहा, एवं स्थिते किम एवं प्रवर्तितं चक्रम सर्वेन अनुवर्तनीयम. आता बघा काय सांगितलं की हे सगळे एक सृष्टीचक्र आहे आणि या चक्राप्रमाणे त्यात सहभागी होऊन सगळ्यांनी कर्म करायला पाहिजे, बरोबर करायला पाहिजेत, अशी आपल्याला एक सूचना मिळाली. तस्मात् अज्ञेन अधिकृतेन कर्तव्यम एव कर्म इति प्रकरणार्थ. काय माहिती आवाज आहे की नाही. हा, आता 92 पान नंबर वरच वरून दुसरा पॅरेग्राफ आहे ना, बघितला होता ना आपण. वा, काय सांगितलं त्यावर की तस्मात् अज्ञेन अधिकृतेन कर्म कर्तव्यमेव इति प्रकरणार्थ. हा ना, म्हणजे कर्म करायलाच पाहिजे. का बरं कर्म करायला पाहिजे? मूळ लक्ष द्या, का कर्म करायला पाहिजे? कारण कर्म हा एक चक्राचा विभाग आहे. कर्म हा एक चक्रातला काय आहे? यज्ञ कर्म समुद्भवहन कर्म ब्रह्मोद्भवम विद्धी. कळते ना? यज्ञ हा कर्मापासून निर्माण होते आणि कर्म हे ब्रह्मापासून निर्माण होते. मग मधलं जर तुम्ही कर्म तोडलं तर मग यज्ञ निर्माण होणार नाही. मग यज्ञ निर्माण न झाल्यामुळे पर्जन्य निर्माण होणार नाही. पर्जन्य निर्माण न झाल्यामुळे अन्न निर्माण होणार नाही. आणि अन्न निर्माण न झाल्यामुळे सृष्टीच समाप्त होऊन जाईल, भूत निर्माण होणार नाही. कळतंय ना? त्यामुळे कर्म हे एक या संस्कृती चक्रातला एक आरा आहे. आरा, जसं चाक म्हणलं की त्याला स्पोक असतात ना, स्पोक. हा आरा नाही कळत तुम्हाला, स्पोक तर कळते की नाही? आरा नसला कळत तरी स्पोक कळते ना? स्पोक, स्पोक कळत नाही का?
कोणाकोणाला स्फोक कळतो हातवर करा. मी याला आधी म्हणलं तर स्फोक करते का धाव मध्ये, त्याला आता तर त्या ढकलून. अरे माझ्याकडे लक्ष द्या आता. हा इथून ती गाडी बघा आता, किंवा सायकल बघा, सायकल सायकल बघा. नाही मग सायकल नाही दिसत. तिकडली पलीकडली गाडी बघितली का? नवी गाडी ती नवी म्हणजे ते खास तर जुनी आहे ती, पण इथं नवी आहे ती, बरोबर ना? तर तिच्या चाकांमध्ये ते लोखंडाचं हे दिसत नाही का, त्याला काय म्हणते? तर काय म्हणता रे? आधी काय म्हणत होते? काही म्हणायचं कामच नाही पडलं आहे ना. तर त्याला स्पोक म्हणतात. काय म्हणतात? मग त्यात अनेक स्पोक आहेत की नाही? तर ते अनेक आहेत, हे आहे एक, ते आहे एक, तसं मग भूत, अन्न आहे ना, यज्ञ, ब्रह्म, आणि एक स्फोक काय? यज्ञ आणि ब्रह्माच्या मधला कर्म, ब्रह्मापासून कर्म. तसं अजून एक स्फोक आहे, अक्षर ब्रह्म परमात्मा, त्याच्यापासून वेद, वेदापासून कर्म, कर्मापासून वेदन्य है ना, कर्मापासून काय? वेदन्य, वेदन्यापासून पर्जन्य, पर्जन्यापासून अन्न, आणि अन्नापासून ही सृष्टी भूत. मग त्यातला जर एक स्फोक काढला तर आउट होते की नाही चक्का? हा आउट कळते का तुम्हाला? आउट आउट कळते? सायकलचा आउट वगैरे काढायचे. तुम्ही सायकलचा आउट कोणा काढलेला आहे तुमच्यातल्या ना? काहीच नाही माहीत भाऊ, आता काय करा. तू काढलेला आहे का? पंक्चर झाला की आउट काढतेत मग. ए याचा आउट काढून आणा बरं कोणीतरी. तुम्ही काढलेला आउट कधी घरी काढलेला काय की आपल्या आश्रमात? खरं? अरे वा. हा, तर मग एक मशीन असते अशी, बरोबर आहे ना? मग यातून ते चाक फिरत राहतं, मग ते आउट आहे की नाही ते इथं कळतं लगेच, बरोबर? ते कसं आलं तर मग बरोबर तसं ठोक्याचं, तसेच फोक, तशा त्याच्या डिग्र्या टाकायच्या, असं करून मग ते जेव्हा फिरवल्या जाते तेव्हा एकदम प्लेन फिरलं की समजा मग ते आउट नाही. याचं पंक्चर कुठं? आउट रिंगात असते का टायरात असते का आउट, का टुपात असते? पंक्चर झाल्यावर आउट काढते तो. हा, तर मग आउट काढला, मग त्यातला एक स्फोक जर गेला तर आउट होईल की नाही? जिथं स्फोक नाही तिथं जर दणका बसला की तिथं रिंग काय होणार? आउट होणार. म्हणजे सृष्टीचक्र काय होऊन जाणार? आउट होणार. का? कधी? जर तुम्ही काय नाही केलं तर, कर्म केलं नाही तर. म्हणून एवं स्थिते असं जर आहे, आता कळालं ना तुम्हाला काय स्थिती आहे? हे सगळं काय आहे? एक चक्र आहे. एवं स्थिते एवं प्रवर्तितम चक्र, अशा प्रकारे प्रवृत्त असणार हे जगतरूपी चक्र. प्रवर्तितम चक्रम जगतरूपी चक्र. कोणा प्रवृत्त केलं रे बरोबर? हे सगळ्यात मूळ कोण आहे?
परमात्मा. त्याच्यापासूनच ब्रह्म झालं ना वेद, वेदापासून कर्म. मग हे कोण प्रवृत्त केलं सगळं चक्र? हा, एवं प्रवर्तितम चक्रम सर्वेन अनुवर्तनीयम. हे जे चक्र आहे संसाररूपी चक्र, सर्वेन अनुवर्तनीयम. आणि मुळात या चक्रामध्ये आपला रोल काय आहे? फक्त कर्म. याच्यात रोल काय आहे आपला मुख्य? कर्म. एवढ्या स्फोकमध्ये एकच स्फोक आपल्या हातात आहे, त्याचं नाव काय? कर्म. तर प्रवर्तितम चक्रम सर्वेन अनुवर्तनीयम, सर्वांनी याचं अनुवर्तन करायला पाहिजे का? तिथं प्रश्नार्थक चिन्ह नसला तरी त्या अहोस्वितमुळे येऊनच जातो. अहोस्वितचा अर्थ काय होते? किंवा. अहोस्वित म्हणजे काय? सगळ्यांनी याचं अनुवर्तन करायला पाहिजे का? निंबाळकर गेले आहे ना रे. सगळ्यांनी याचं अनुवर्तन करायला पाहिजे का? म्हणजे सगळ्यांनी या चक्रानुसार वागायला पाहिजे का? अहोस्वित किंवा. मग सगळ्यांनी म्हणण्यामध्ये अर्थ कळाला का तुम्हाला? सगळ्यांनी म्हणण्यामध्ये अज्ञानी बी या चक्राला धरून वागल, अज्ञानी बी वागल. कारण असतात किती? दोघच की नाही, ज्ञानी आणि अज्ञानी. मग त्या अज्ञानामध्ये तीन प्रकार पडतात, पामर, विषयी आणि जिज्ञासू. ज्ञानामध्ये एकच प्रकार, मुक्त. कळतंय ना? ज्याला ब्रह्मज्ञान झालं तो ज्ञानी, आणि नाही झालं तो काय किरण महाराज? मग पामर काय आहे, विषयी काय आहे, जिज्ञासू काय आहे? झालं. पामर प्रयत्नही करत नाही समजा मिळवण्यासाठी, पण मात्र तोही काय आहे? अज्ञानी. विषयी सुद्धा अज्ञानी. आणि मुमुक्षू काय करू राहिला आता ज्ञान मिळवण्यासाठी, पण तो ज्ञानी आहे का? नाही. मग अज्ञानी म्हणण्यामध्ये किती जण झाले? तीन. ज्ञानी एक. म्हणजे मग प्रकाराचा जर विचार केला तर दोनच प्रकार आहेत ना, ज्ञानी आणि अज्ञानी. अरे हे केवळ ते हेच लावलेलं आहे ना रे मिक्सर, म्हणजे ते सगळं ते 2000 वॅटचं ते सुरू नाही ना. तर प्रश्न कळाला ना मग पहिला की बुवा हे एवम एवम स्थिते, अशी स्थिती आहे. कशी स्थिती आहे ही संसार चक्राची? प्रवर्तितम चक्रम, हे ईश्वरानं प्रवृत्त केलेलं हे संसार रूपी काय आहे? मग हे कोण अनुवर्तनीयम? सर्वे ना, सगळे ना. मग सगळे ना म्हणण्यात कोण आले? ज्ञानी आणि अहोस्वित किंवा. मग आता किंवा म्हणण्यामध्ये एक धरतील यातला, तो कोणाला धरणार आहे? फक्त येड्याला, किंवा फक्त येड्यानं अज्ञानानंच करायला पाहिजे का कर्म?
अहोस्वित पूर्वोक्त कर्म योगानुष्ठानोपाय उपाय प्राप्याम. अन्वय चालू ठेवा थोडा. आत्मविद्भिः सांख्यैः ज्ञानयोगेन एव अनुष्ठेयां निष्ठाम अप्राप्तेन अनात्मविदा एव इति एवं अर्थम अर्जुनस्य प्रश्नमाशंक्य. बघा, किंवा अन्वयानुसार आत्मविद्भिः सांख्ये, आत्मविद सांख्य आहेत ना, सांख्ययोग म्हणजे ज्ञानयोग, मग याच्यात आरूढ असणारा जो आहे तो आत्मविद आहे का अनात्मविद आहे? तो आत्मविद आहे. विद म्हणजे जाणणं, त्याला आत्मा कळतो का नाही कळत? कळतो त्याला आत्मा. मग असा जो आत्मविद आहे त्याने तर सांग असं, आणि ज्ञानयोगेन एव अनुष्ठेयाम निष्ठाम, ज्ञानयोग्याने जे अनुष्ठेय निष्ठा ज्याची आहे असं त्यांनी काय सांगितलं मग की तर अशाने अनात्मविदा अनुष्ठेयम, जो अनात्मविद आहे, सांख्ययोग्याने सांगितलं, ज्ञानाने सांगितलं की या चक्राचं अनुवर्तन फक्त अनात्मविदा, तृतीयेचं एक वचन, अनात्मविदा म्हणजे रे आत्मविदा न म्हणजे काय अज्ञानी, अनात्मविदाचा अर्थ काय झाला अज्ञानाकडून. हे जे संसार चक्र आहे हे फक्त कोणा अनुष्ठान करायला पाहिजे? अज्ञानाने केलं पाहिजे. इति एवम अर्थम अर्जुनस्य प्रश्नम आशंक्य, असा अर्थ गृहीत धरून अर्जुना प्रश्न विचारला, असं गृहीत धरतात, एक अभिपेत्य परिहार आहे. हा, प्रत्यक्ष काही असं विचारल्याचा श्लोक दिसतो का इथं? नाही. पण भगवंत जे बोलले ते जणू काही अर्जुनानं अशी शंका विचारली बुवा की बाबा संसार चक्र सगळ्यांनीच याचं पालन करायला पाहिजे का, का येडेनं फक्त अज्ञानीनं, ज्यांना आत्मसाक्षात्कार नाही झालेला त्यांनीच, असा अर्जुनानं विचारला प्रश्न. स्वयं एव शास्त्रार्थस्य विवेक प्रतिपत्त्यर्थम. आता बघा, आता असं अर्जुनानं विचारलं, असं गृहीत धरलं काय की संसार चक्राचं अनुपालन सर्वांनी करावं की अज्ञानाने करावं. स्वयं एव वा स्वतःच शास्त्रार्थस्य विवेक प्रतिपत्त्यर्थम, शास्त्रार्थ समजण्यासाठी, सामान्यांना शास्त्राचा अर्थ समजण्यासाठी तो विवेक प्रतिपत्त्यर्थम, विवेक ज्ञान होण्यासाठी. माझ्याकडे लक्ष द्या. आता शेवट काय, आह भगवान आहे ना, साठी भगवान आह, भगवान बोलतात, काय बोलतात तर ते मधलं है ना.
आता स्वतः भगवान बोलणार. वेदातलं जे आहे ते बी स्वतः भगवंतानं बोलेल असते एक. आणि तुम्हाला जर इथं स्मृतीत लागत असेल तर 17वा श्लोक तेच सांगणार आहे मग, की अज्ञानानेच या संसार चक्रानुसार वागावं, ज्ञानाने नाही. कळालं का नाही कळालं? चला मग आता भगवंतानं जे वेदात सांगितलं, काय सांगितलं रे? हे अनुवर्तन कोण करावं, ज्ञानानं की अज्ञानानं? तर त्याचा अर्थ, तसा अर्थ प्रकट करणारा हा मंत्र आहे वेदातला, बृहदारण्यक उपनिषदातला. बघा, एवं वै तमात्मानं विदित्वा निवृत्त मिथ्या ज्ञानाः सन्तः ब्राह्मणाः मिथ्या ज्ञानवद्भिः अवश्यं कर्तव्येभ्यः पुत्रैषणादिभ्यः व्युत्थाय भिक्षाचर्यं शरीरस्थितिमात्र प्रयुक्तं चरन्ति न तेषाम् आत्मज्ञाननिष्ठा व्यतिरेकेन अन्यत् कार्यम् अस्तीति एवं श्रुत्यर्थम् इह गीताशास्त्रे प्रतिपादयिषितम् आविष्कुर्वन् आह भगवान यस्त्वात्मरतिरेव. हा श्रुतीचा अर्थ आहे. काय आहे, कसा आहे, आपण क्रमानं शब्द शब्द बघूया. पण श्रुतीचा भाव काय आहे? संसार चक्राचं अनुपालन करण्याचा अधिकारी कोण? अज्ञानी की ज्ञानी रे बापू? बरोबर, ज्ञानी. अज्ञानाला काय घेणं देणं शास्त्र शास्त्राचं आहे की नाही? कोण आहे याचा अधिकारी? प्रसाद. आता कसं करा, इथं आपल्या इथंच भांडणं सुरू झाले बापूचा आणि प्रसाद. अज्ञानानं शास्त्र आणि हे सगळं करावं आहे ना. सांग सांग. बरोबर, अज्ञानीच कर्माचा अधिकारी, ज्ञानाचा हा विषय नाही. असं या श्रुतीचा भाव आहे, तो मी सांगणारच आहे तुम्हाला, शब्द शब्द सांगू. पण हाच भाव प्रतिपादन करण्याची इच्छा असणारे भगवान आविष्कुर्वन, प्रकट करत करत बोलतात पुढच्या श्लोकात, है ना. मग श्लोकाचा अर्थ बघा. तम एतम वै आत्मानं विदित्वा, कळते ना? तम केलं ना रे, तमात्मानं, तम एतम वै आत्मानं विदित्वा निवृत्त मिथ्या ज्ञानाः सन्तः ब्राह्मणाः मिथ्या ज्ञानवद्भिः अवश्यं कर्तव्येभ्यः पुत्रैषणादिभ्यः व्युत्थाय शरीरस्थितिमात्र प्रयुक्तं भिक्षाचर्यं चरन्ति.
तेषाम आत्मज्ञाननिष्ठा व्यतिरेकेन अन्यत् कार्यम न अस्ति न अस्ति. बघा अर्थ, तमेतम आत्मानं विदित्वा, त्या ह्या आत्म्याला जाणून, विदित्वा म्हणजे काय, लेभ्यंतव्येन जाणून, त्या आत्म्याला जाणून, निवृत्त मिथ्या ज्ञाना, मिथ्या ज्ञान ज्याचं काय झालेलं आहे, निवृत्त झालेलं आहे. संतः असे असणारे, ब्राह्मणाहा असे असणारे, ब्राह्मण म्हणजे ब्रह्म जाणणारे, मिथ्या ज्ञानवत असे असणारे हे जे आहेत यांचं असे असणारे जे यांच्याकडून नाही, पण मिथ्या ज्ञानवत भी अवश्यम कर्तव्यभ्य. तर असे संत ब्राह्मण, असे ब्राह्मण कसे ब्राह्मण रे, ज्यांचं मिथ्या ज्ञान काय झालेलं आहे, निवृत्त झालेलं आहे, हे चरंती, हे वागतात. कसे वागतात हे? मिथ्या ज्ञानवत भी अवश्यम कर्तव्यभ्य. मिथ्याज्ञानी जे आहेत म्हणजे तुमच्या माझ्यासारखे, तर मिथ्याज्ञानी मिथ्या ज्ञानवद्भी, मिथ्या ज्ञानांकडून, तृतीयचं बहुवचन आहे ना, मिथ्या ज्ञानांकडून अवश्यम कर्तव्यभ्य, अवश्य त्यांच्याकडून केले जाते. काय काय केले जाते त्यांच्याकडून रे? पुत्रेशनादिभ्य. मग पुत्रेशना, लोकेशना आणि शास्त्रेशना ह्या तीन घ्यायच्या त्यात पुढे. पुत्रेशना एक, दुसरी शास्त्रेशना आणि तिसरी लोकेशना. पुत्र प्राप्त व्हावा ही पुत्रेशना, लोकांनी मला मानावं ही लोकेशना, आणि शास्त्र माझ्याकडून शिकल्या जावं भरपूर ही शास्त्रेशना. ह्या चार एशनादिभ्य ह्या अज्ञानासाठी आहेत ना ह्या, पण याच्यापासून पंचमी आहे की नाही बहुवचन, पुत्रेशनादिभ्य यांच्यापासून व्युत्थाय, यांच्यापासून उठून, म्हणजे यांना सोडून या एशनातून ज्ञानानं उठायला पाहिजे, उठून शरीर स्थिती मात्र प्रयुक्तम, शरीर फक्त राहावं, हे आपलं शरीर फक्त राहावं, जगावं, एवढ्यासाठी भिक्षाचर्यम चरंती, भिक्षेचा आचार त्यांनी ते चरतात, करतात, वागतात, तसं आचरण करतात.
कारण अज्ञानांचं जे कर्तव्य आहे त्याच्यातून हे व्युत्थाय शरीरस्थिती मात्रम भिक्षाचर्यम चरण, अज्ञानाचं जे कर्तव्य आहे त्यातून हे उठून फक्त शरीर राहावं एवढ्यासाठी काय करतात, मधुकरी वगैरे मागणं एवढं तेवढं काम करतात. कळालं? कशासाठी करतात ते? कमाई करण्यासाठी नाही, मग शरीर रक्षणासाठी. तेषाम आत्मज्ञान निष्ठा व्यतिरेकेन, तेषाम म्हणजे ज्ञानीना, तेषाम म्हणजे काय रे, ज्ञानीना. ते जे ज्ञानी आहेत त्या ज्ञान्यांना आत्मज्ञाननिष्ठा व्यतिरेक म्हणजे सोडून, आत्मज्ञाननिष्ठा सोडून अन्यत कार्यम दुसरं काम न अस्ति, दुसरं काम त्यांना मुळीच नाही. म्हणजे काय रे, यज्ञ करा, नाहुत्या द्या, हे रिकामे धंदे त्यांना आहेत का मग? कोणाला? ज्ञानाला. ज्ञान्या म्हणजे ज्याचं नाव ज्ञानेश्वर आहे त्याला ज्ञान्या म्हणतात बरं का. ज्ञानाला काम नाही, मग ज्ञानाला नशीन भाऊ, ज्ञानाला नशीन, पण अक्षाली अशीन, शिव्याली अशीन, दुसऱ्याला तर अशीन की नाही काम, बाप्याले अशीन, ज्ञान्या बदमाश अशीन, ऐकत नशीन म्हणून ज्ञानाला नशीन, असं त्याचा अर्थ नाही. ज्ञानाले शास्त्र सांगतच नाही की तू कर म्हणून, नसती. आणि तो जे करून राहिला ते त्याच्या शरीर निर्वाहापुरतं, त्यानं ते करणं बंद केलं तर त्याचंही काही टेन्शन, शरीर पडून जाईन, संपला, चालला, परमात्मा स्वरूप होऊन जाईल तो. कळालं का? मग आता काय कळालं रे या संस्कृत या बृहदारण्यक उपनिषदाच्या श्रुतीवरून तुम्हाला, की अज्ञानी जे करते त्याच्यातून हे वर उठून फक्त आपल्या शरीरापुरतं कर्म करतात, खाण्यापिण्यापुरतं. कळालं का? कशापुरतं कर्म करतात? शरीर जगावं राहावं म्हणून. मग त्यांना काय कर्तव्य आहे? फक्त त्यांनी त्यांची आत्मनिष्ठा. का रे हा आला की नाही आपला? कोण नाही हा, हा नागपूरचा आपला आला का? उत्कर्षण अजून तो आले ना? हा तर इति एवं श्रुत्यर्थम, हा श्रुतीचा अर्थ झाला की नाही? म्हणजे श्रुती सांगितली ना, अर्थ मी सांगितलं तुम्हाला. मग आता जो श्रुतीचा अर्थ आहे हा श्रुतीचा अर्थ इह गीताशास्त्रे, या गीताशास्त्रामध्ये प्रतिपिपाद ईशितम, प्रतिपादन करण्याची इच्छा असणारे भगवान आहेत की नाही, किंवा तो श्रुतीचा अर्थ गीतेमध्ये सांगितल्या जावा. आविष्कुर्वन, त्या अर्थाला प्रकट करत करत आह भगवान, भगवान बोलतात. त्या अर्थाला प्रगट करत भगवान बोलतात. काय बोलतात? यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तश्च मानवः आत्मन्येव च संतुष्टस्तस्य कार्यं न विद्यते.
अन्वय पदच्छेद. यह तु आत्मरतिः एव स्यात् आत्मतृप्तः च मानवः आत्मनि एव च संतुष्टः तस्य कार्यं न विद्यते. बघा, यह तु अन्वय, यह तु मानवः आत्मरतिः एव च आत्मतृप्तः स्यात् आत्मनि एव च संतुष्टः तस्य कार्यं न विद्यते. बाळा तू काय फिरून राहिला रे असा? काय बोल, पकवाजाचं काय आता वाजवीन राहा, करीन इमानदारीने प्रॅक्टिस. आता काय अभ्यास करणं, पकवाज आहे टाइमला पकवाज वाजवणं. हां, अभ्यास कर बरं बाळा. तिकडे असे रिकामं कोण फिरते पाय बरं, कामी असतील तर घेऊन येऊन द्या, अभ्यास करा म्हणा. चला तर अर्थ बघा किती गोड आहे. यह मानव, जो माणूस, आत्मरतीही, आत्म्यावरच त्याची रती आहे. रती म्हणजे रे प्रेम. त्याचं प्रेम कशावर आहे फक्त? आत्मरती हे वस. अजून आत्मतृप्त, त्याला तृप्त व्हायला बाहेरचा गुलाबजाम नाही खा लागत. आत्मतृप्त, तो त्याचाच त्याच्यामध्ये काय आहे, स्वतःमध्येच तो काय आहे, तृप्त आहे. आत्मनि एव संतुष्ट, आत्म्यामध्येच तो संतुष्ट आहे. असा जो कोणी असेल तस्य कार्य. असा जो कोणी म्हणजे कोण असणार आहे तो? तो ज्ञानी आहे. असा कोण असणार आहे? ज्ञानी. ज्ञानी. कारण असा जो ज्ञानी, तस्य, तस्य नाम रे ज्ञानीचं षष्टी करा. हा हा, तस्य ज्ञानी नाम, बरोबर. हा अक्षय, ज्ञानीची षष्टी कर. उषा कर रे षष्टी. बाबा अशा 6 नंबरच्या गोष्टी नका सांगू म्हणा तुम्ही आपल्याला. सांगे अक्षय. ज्ञानी नह, ज्ञानीन, ज्ञानी ज्ञानी नौ ज्ञानी नह ज्ञानिनम ज्ञानी नौ ज्ञानी नह ज्ञानी ना ज्ञानीभ्याम ज्ञानीभिः, है की नाही? ज्ञानीने ज्ञानीभ्याम ज्ञानीभ्य ज्ञानी नह ज्ञानीभ्याम ज्ञानीभ्य ज्ञानी नह ज्ञानी नो ज्ञानी नाम ज्ञानिनी ज्ञानी नोह ज्ञानीषु. हे ज्ञानीन, हे ज्ञानी काय ज्ञानी ज्ञानी नौ ज्ञानी नह, हे ज्ञानीन, हे ज्ञानी नौ, हे ज्ञानी.
तर ज्ञानिनः षष्ठी तस्य, तस्य नाम कस्य रे? हा ज्ञानिनः कार्यम न विद्यते, त्या ज्ञानाला काही कामच उरेल नाही, त्याला काही कार्य म्हणजे कर्तव्य उरलेलं नाही. चला बघूया आता खाली. यह तू सांख्य आत्मज्ञाननिष्ठः आत्मरतिः नाम आत्मनि एव रतिः न विषयेषु यस्य स आत्मरतिः एव स्यात् नाम भवेत् आत्मतृप्तः च आत्मना नाम आत्मना एव तृप्तः न अन्नरसादिना मानवः नाम मनुष्यः नाम संन्यासी आत्मनि एव संतुष्टः. बघा रे, यह तू आत्मज्ञाननिष्ठः सांख्यः, त्याला काय अन्वय? यह तू किंवा यहला पुढे तेही घेऊन टाका, यह मानवः, किंवा नाही घेतलं तरी चालेल, खालच्या खाली लागून चला. यह आत्मज्ञाननिष्ठः सांख्य, जो असा आत्मज्ञाननिष्ठ असणारा सांख्य म्हणजे संन्यासी, त्याची आत्मरती, आत्मरती नाम आत्मनी एव रतीही, त्याचा आत्म्यावरच प्रेम असते किंवा तो रममान होतो. कशामध्ये? आत्म्यात. न विषयेषु, विषयेषु न विषयेषु, तो विषयामध्ये रममान होत. यस्य असा जो कोणी असेल आत्म्यामध्ये रममान होतो, विषयामध्ये होत नाही. स आत्मरती, त्याला काय म्हणतात बोला? आत्मरती म्हणतात. एव स्यात् नाम भवेत, असा जो असेल तो आत्मरती होतो. आत्मतृप्त नाम आत्मना एव तृप्तः, आत्मना तृप्त. बघा तृतीया केली. आपण कशाने तृप्त होतो? अन्नाने, पाण्याने, है ना, कपड्याने. तसा हा कशाने तृप्त होतो? आत्मना, आत्म्यानेच तृप्त होतो. याला बाहेरचे कोणते विषय लागत नाही. आत्मना एव तृप्तः न अन्न रसादिना, अन्न किंवा अधिक काही गुलाबजाम वगैरे रस, या रसाने हा तृप्त होत नाही. हा कशाने तृप्त होतो? हा आत्म्याने. असा असणारा मानव म्हणजे मनुष्य म्हणजे संन्यासी आत्मनी एवच संतुष्ट, तो आत्म्यामध्येच काय होतो? संतुष्ट. नाम संतोषः हि बाह्यार्थ लाभे सर्वस्य भवति तम अनपेक्ष आत्मनि एवच संतुष्टः सर्वतः विततृष्णः इति एतत्. थोडासा अन्वय करा. बाह्यार्थ लाभे संतोषः, बाह्यार्थ लाभे सर्वस्य संतोषः भवति. केला अन्वय. हे बघा, संतोष होतो पण कधी? बाह्यार्थ लाभ झाला, बाह्य विषय मिळाला काही की काय होऊन जातो आपल्याला त्याचा संतोष, अरे वा असं होऊन जाते, बरोबर ना? काय झाला की बाह्य लाभ झाला की संतोष होतो. तर बाह्य लाभ झाला की बाह्यार्थ लाभे सर्वस्य संतोष. सर्व शब्दाचा अर्थ बरोबर अज्ञानी. हा, ज्ञानाला थोडी बाह्य लाभाने संतोष होणार आहे. बाह्य लाभाने सर्वस्य संतोष. बाह्य वस्तू मिळाली की सगळे जण तृप्त होतात, पण ते सगळे कोण? अज्ञानी. भवती होता. तम अनपेक्ष, तम म्हणजे बाह्यार्थ विषयम, तम शब्दाचा अर्थ काय? बाह्य विषय. अनपेक्ष बाह्य विषयाची अपेक्षा न करता आत्मनि एव संतुष्ट, आत्म्याच्याच ठिकाणी ते काय होतात? संतुष्ट होतात. सर्वतः विततृष्ण, सगळ्या बाजूने ज्याच्या तृष्णा निघून गेलेली आहे, म्हणजे बाह्य विषयाकडून मिळणाऱ्या तृष्णेची अपेक्षा वित, वित नाम रे गत, इन गतो धाती आहे धातू आहे ना, त्याचं कबुधावी रूप झालं ते निष्ठा प्रत्यय वित इति येतात. यह ईदृश आत्मवेद, जो अशा प्रकारचा आत्मज्ञानी आहे. ईदृश अशा प्रकारचा आत्मविद, जो अशा प्रकारचा आत्मज्ञानी आहे, तस्य कार्यम नाम करणीयम न विद्यते नाम न अस्ति. अशा प्रकारचा जो आत्मज्ञानी आहे त्याला कोणतंही कार्य उरत नाही, उरलेलं नसतं. किती वेळ झाला रे पुन्हा? ठीक आहे.